तर शेतकरी बांधवांनो, खूप सारे शेतकरी बांधव असं म्हणतात की कपाशीचं उत्पन्न आपल्याला परवडत नाही, कारण कपाशीचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्नामध्ये म्हणावं असं उत्पन्न शेतकऱ्याला भेटत नाही. 5, 6, 7, 8 क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्याला याच्यामध्ये उत्पन्न होत आहे. आता त्याच्यामध्ये उत्पन्नाचा खर्च सुद्धा कपाशीला खूप सारा जास्त लागत असतो आणि त्याच्यामुळे काय होतंय की शेतकरी बांधव म्हणतात की आपल्याला कपाशी लागवड करायची नाही आणि करायची जर असली तर थोड्या प्रमाणात करायची. तर शेतकरी बांधवांनो, मी तो आज तुम्हाला सांगणार आहे, कपाशीचं उत्पन्न तर तुम्हाला जर वाढायचं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर उत्पन्नामध्ये जर घट येत असेल 5, 6, 7 क्विंटलपर्यंत तुमचं जर कपाशी जर तुमची जर उत्पन्न जर होत असेल तर तुम्ही काहीतरी नक्की तुमच्याकडून चूक होत असेल. कारण खूप सारे शेतकरी बांधव याच्यामध्ये लागवड करत असताना ते चुका करत असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे शेतकरी बांधव जे बियाणं आहे ते बियाणं चुकीच्या पद्धतीने निवड करत असतात. कारण आपल्याला आपल्या शेतामध्ये जी माती आहे त्या माती बघून आपल्याला आपलं पिकाचं वाण तिथं निवडावं लागत असतं. तुमची हलकी जमीन आहे का मध्यम आहे का सुपीक जमीन आहे, भारी जमीन आहे, त्या जमिनीनुसार हे वाण ठरत असतात आणि ते वाण तुम्हाला योग्य आपली जी कोणती जमीन आहे त्या जमिनीनुसार तुम्हाला वाण तिथे निवडावं लागत असतं. त्याच्यामुळे खूप सारे शेतकरी बांधव एखाद्या शेतकऱ्याला जर कापूस एखाद्या बॅगला जर जास्त झाला तर तोच शेतकरी त्या शेतकऱ्याचं बघून ती बॅग निवडत असतो. परंतु तसं न करता आपल्या शेताची माती त्याच्यामध्ये कशी आहे त्या मातीनुसार आपल्याला तिथे वाण तिथे निवडायचं आहे. तिथे योग्य जर वाण जर निवडलं तर तुम्हाला जो येणारा पुढचा खर्च आहे तो खर्च सुद्धा तुम्हाला कमी लागत असतो. फवारणीचा त्याच्यामध्ये खत वगैरे असेल त्याचा खर्च सुद्धा कमी लागत असतो. त्याच्यानंतर आणखीन एक शेतकरी चुका त्याच्यामध्ये चूक करत असतो की लागवडीमधलं जे अंतर आहे ते लागवडीमधलं अंतर चुकीच्या पद्धतीने करत असतो. कारण याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर काही ज्या वाण आहेत कपाशीचे हे उभे वाढणारे जास्त वाण असतात, तर काही आडवे वाढणारे जास्त वाण असतात. आता जर तुम्ही जर उभं म्हणजे उभं जर जास्त जर तुमचं जर वाण जर वाढणार जर असेल तर आता याच्यामध्ये 7067 जी कपाशी आहे US 7067 ही हाईट याची जास्त वाढत असते आणि जो आडवी हाईट कमी असते आणि उभी हाईट जास्त असते त्याला. तर तुम्हाला जे लाईनमधलं जे अंतर आहे, दोन्ही दुरीमधलं जे अंतर आहे, दोन्ही लाईनमधलं जे अंतर आहे, हे अंतर तुम्हाला तिथे कमी ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये चांगली तिथे तुम्हाला वाढ होणार आहे. जर तुम्ही जर उत्पन्न त्याच्यामध्ये लाईन टू लाईन जर अंतर जर तुम्ही जर कमी जर ठेवलं तर जे आहे ती तुमची जी वाढणारी जी हाईट आहे ते हाईटनुसार बरोबर ते एकदम मॅच होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला 3.5 फुटापर्यंत जर तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये तिथे लागवड करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर आडवं वाढणारं जे वाण आहे तर ते जर तुम्ही जर लावलं तुम्हाला जे लाईन टू लाईन जे अंतर आहे ते तुम्हाला जास्त तिथे ठेवावं लागणार आहे. 4-4.5 फुटापर्यंत तुम्हाला ते अंतर तुम्हाला तिथे ठेवावं लागणार आहे, जेणेकरून आपली जी बोंड आहे ते बोंडाची साईज वगैरे व्यवस्थितरित्या तिथे वाढेल. बोंडाचं टपोरं बोंड तिथे ते मला त्याच्यामध्ये हवा वगैरे खेळती राहिली तर तुम्हाला टपोरं बोंड तिथे भेटणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जे लागवड करत असताना जे दोरीमधलं जे अंतर आहे ते अंतर तुम्हाला तिथे ठरवता आलं पाहिजे. जे झाड ज्याच्यामध्ये तुम्हाला झाडावर जे झाड टू झाड अंतर असतं त्याच्यावरती सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कारण त्याच्यानंतर आपण जे औषध फवारत असतो ते औषध सुद्धा तुम्ही योग्य तिथे योग्य औषधाचा वापर तिथे केला पाहिजे. कारण काय तुमच्या कपाशीवरती नेमकं रोग कोणता झालेला आहे ते औषध तुम्ही फवारलं पाहिजे. आता काही शेतकरी काय करतात की एखाद्या शेतकऱ्यांनी हे औषध जर फवारलं, एखादं औषध जर फवारलं त्याचंच बघून दुसरा शेतकरी फवारतो. कारण तसं न करता तुमच्या शेतामध्ये नेमकं कोण तुमच्या कपाशीवरती नेमका कोणता रोग आहे आणि त्याच रोगाचं तुम्हाला औषध फवारायचं आहे. विनाकारण वेगळे औषधं फवारून तुमचा जो खर्च आहे तो खर्च विनाकारण वाढून न घेता योग्य त्या औषधाचा तुम्हाला तिथे वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होईल आणि खर्च सुद्धा तुम्हाला कमी लागेल. आणि फवारणी करत असताना आपल्याला बुरशीनाशकाचा सुद्धा तिथे वापर करायचा आहे आणि जे काही मायक्रोन्युट्रिएंट असतील त्याचा सुद्धा तुम्हाला तिथे काही प्रमाणात वापर तिथे केला पाहिजे, जेणेकरून जे आपली हे आहे पातेगळ असतील किंवा पाते लागण्याची संख्या आहे तिथे वाढण्यास तुम्हाला तिथे मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या कपाशीचं नियोजन करू शकता आणि उत्पन्नामध्ये काही प्रमाणात का होईना तुमच्या उत्पन्नामध्ये नक्की वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओमधली माहिती कशी वाटली आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.